नमस्कार मी रवींद्र ढोणे नगरसेवक साखर आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती राजे भोसले बाबा राजे मंत्री महोदय यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सालाबादप्रमाणे कॉलनी येथे महिलांचा खास लगे ड्रॉचा कार्यक्रम घेतलेला आहे या कार्यक्रमाचं विशे विशेष आकर्षण म्हणजे नेहमीप्रमाणे सोळ नेकलेस आहे ने एलईडी टी व्ही आहे फ्रीज आहे कूलर आहे अशा अनेक बक्षिस आहेत लाखोची त्याचप्रमाणे सातशे सत्याहत्तर साड्या आहेत अकरा पैठणी आहेत आणि अतिशय चांगला एक प्रतिसाद महिलांचा माता भगिनींचा नेहमी मिळत असतो आणि आपल्या सर्वांचे नेते नामदार शिवेंद्र सिंहराजे भोसले बाबा यांनी एक गोष्ट सांगितलेली की बाबा वा वाढदिवस साजरे करताना ही काळजी घ्या की आपण ज्या गोष्टी घेतो या समाजाला उपयोग व्हावा आणि समाजातल्या मूळ घटकांपर्यंत त्या वस्तू मिळाव्यात भेटस्वरूप स्वरूप मिळावी वस्तू मिळाव्यात या लकेट्रॉच्या माध्यमातून अतिशय चांगला प्रकारे उपक्रम आम्ही चालू केला आहे गेली पाच वर्ष झाली हा उपक्रम डोनेकॉलनी येथे चालू केला आणि चांगला प्रतिसाद असून सर्व माता भगिनींना विनंती आहे की उद्या अठ्ठावीस एकोणतीस तारखेला संध्याकाळी पाच ते दहा हा लकीटॉचा कार्यक्रम आहे पाच ते सात या वेळेत आपण चिठी टाकण्यासाठी डोनेकॉलनी येथे उपस्थित राहायचं आहे आणि सर्व माता भगिनींनी ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही आपल्याला विनंती करतो आपण सर्वांनी येऊन आपल्या राजाला आपल्या नेत्याला शुभ आशीर्वाद द्यावेत व त्यांच्या आता जी प्रगती आहे ह्याच्यापेक्षा जास्ती जास्त प्रगती अजून व्हावी जे पदोन्नती व्हावी यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊ वाढदिवसाच्या सर्वांना सर्वांनी बाबांना शुभेच्छा देण्यास इथे यावर ही विनंती करतो स्थळ आहे डोणे कॉलनी उद्या संध्याकाळी पाच ते दहा सात पाच ते सात या पिरियडमध्ये चिठ्ठी टाकायचा कार्यक्रम आहे तरी सर्वांनी यावं ही विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय संत भैया आपण नियोजन कशा पद्धतीचं केलेलं आहे लकी लकीड्रॉचा कार्यक्रम म्हणलं की बऱ्यापैकी डोणी कॉलनीत आपला दोन एकराचा प्लॉट आहे तिथं नेहमी चांगल्या पद्धतीने हे कार्यक्रम होत असतात आणि त्या तिथं जास्तीत जास्त महिलांची संख्याही आमच्याकडे जास्त आहे येणारी आणि एक विश्वास आहे की बाबा इथं आल्यानंतर कुठल्याही प्रकारची पार्सिलिटी किंवा काही होत नाही त्यामुळं ड्रॉ हा खुला आहे लहान मुलं चिठ्ठा काढतात चिठ्ठीप्रमाणे ज्याचं नाव येईल त्याला ते गिफ्ट दिलं जातं एक समाजाला त्याचा उपयोग पण होतो आणि चांगल्या पद्धतीनं एक महाराजांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सुद्धा होतो याचा आम्हाला अभिमान आणि आनंद आहे आपल्या सर्वांचे नेते ह्या कार्यक्रमाला का उपस्थित राहणार आहेत तरी सर्वांनी महाराजांना वाढीस शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी यावं मी विनंती करतो